अर्जुनाला प्रश्न केला की केव्हा आलास? तर दुर्योधन म्हणतो की मी आलेलो आहे, आधी मला विचारा. मला माहित आहे तुम्ही कशा करता आलेले आहे. एकीकडून माझं 56 कोटी यादव सैन्य राहील आणि एकीकडून मी एकला राहील. ज्या बाजूने मी राहील त्या बाजूने हातात शस्त्र धरणार नाही, फक्त चार गोष्टी ज्ञानाच्या सांगेल. दुर्योधन म्हणतो की मी आधी आलेलो आहे, मीच मागेल. मग दुर्योधनाने मागितलं की मी 56 कोटी यादव सैन्य घेईल आणि तो 56 कोटी यादव सैन्य घेऊन निघून गेला. गेल्याच्या नंतर अर्जुन तिथेच होता. अर्जुन मनात हसला आणि हसल्याच्या नंतर देव म्हणू लागले की तो 56 कोटी यादव सैन्य घेऊन गेला, आपण आता इकडून दोघच जण आहे. तर अर्जुनानं असं गोड उत्तर दिलं की अरे देवा, तुझ्या बाजूने असलं ना त्या बाजूने माझा डोक्याचा केसही सुद्धा वाकडा होणार नाही. मागे पुढे उभा आहे सांभाळीत आली आघात निवार आहे. तुझ्या बाजूने असला त्या बाजूने माझा डोक्याचा केसही सुद्धा वाकडा होणार नाही. संत हे देवाकडेच जातात आणि देवालाच मागतात. जीवाचा स्वभाव, संतांचा स्वभाव आणि देवाचा स्वभाव ठरलेला आहे. जीवाचा स्वभाव सतत देवाजवळ मागत राहणे, संतांचा स्वभाव देवाजवळ गेल्यानंतर काहीच न मागणे आणि देवाचा स्वभाव सतत आग्रह करणे. संसारामध्ये ही तीन स्वभाव ठरलेले आहे. पहिला स्वभाव कुत्र्याचा, दुसरा स्वभाव कोळशाचा आणि तिसरा स्वभाव कापुराचा. पहिला स्वभाव तो कुत्र्याचा, विठाला विठाला विठाला. तो पहिला स्वभाव कुत्र्याचा, त्या कुत्र्याला तुम्ही कितीही तुपातली पंचपक्वान्न खाऊ घाला, पंचामृत खाऊ घाला, तो जर रस्त्याने जाताना त्याला जर एक हाड सापडलं तर त्याला तो तोंड लावल्याशिवाय राहणार नाही.
तरी त्याचे चित्त हाडावरी हाडावरी, तरी त्याचे चित्त हाडावरी हाडावरी, तरी त्याचे चित्त हाडावरी हाडावरी, तरी त्याचे चित्त हाडावरी.
कोणासी भोजन दिले पंचामृत तरी त्याचे चित्त हाडावरी, त्याचं चित्त हाडावरच आहे. अहो तो कोळसा, आता कोळशाचा स्वभाव, त्या कोळशाला तुम्ही कितीही साबण लावून रगडा, त्या साबणाला तो काळा केल्याशिवाय राहणार नाही. हा कोळशाचा स्वभाव. कापुराचा स्वभाव कसा, तर त्या कापुराला तुम्ही कितीही उखरड्यात दाबा तर तो आपला सुगंध देण्याचा काम करतो. हे मूळचे स्वभाव ठरलेले आहे. विठाला.